तलाठी तर बनायचंय, पण पगार किती मिळणार? बघा, डिटेलमध्ये कार्यक्रम वाचव. तुम्ही तलाठी बनणार 2026 मध्ये तुम्हाला किती पगार भेटणार? मी 26 बद्दल बोलतोय, कारण की तलाठी आता तुम्हाला पोस्टिंग 26 मध्ये भेटणार आहे. पहिली गोष्ट तर पे लेवल जी आहे, मासिक पे स्केल जो आहे तो एक 25,500 ते 81,100 हा तुमचा आहे. तो आज आहे, 26 मध्ये राहील, पुढे बदलला तर माहीत नाहीये. मूळ वेतन एक 25,500 हे तुमचं एक बेसिक पे म्हणून सुरुवातीला स्टार्टला पहिल्या पगारामधलं बेसिक पे असतं. पगार नाही म्हणत मी, बेसिक पे म्हणतोय. त्यानंतर त्याच्यामध्ये महागाई भत्ता ऍड होतो. तो आता सध्या 34%च्या आसपास आहे, पुढे तो वाढत राहतो हळूहळू. केंद्र वाढवतं, मग राज्य वाढवतं, ते आदेश येत असतात 2-3 महिन्याला. पण एक 8-1 हजार रुपये त्या 34%नुसार तुम्हाला महागाई भत्ता त्या ठिकाणी भेटतो सध्याच्या कंडिशनमध्ये जर म्हणाल तर. पुढे घरभाडे भत्ता याच्यात असतो. ओके, बेसिकच्या एक 10%, कधी कधी तो 20 ते 30% असतो. तुम्ही आदिवासी भागांमध्ये असाल, काही गडचिरोलीसारख्या किंवा इतर काही भागामध्ये असाल तर एक सुरुवातीला तो एक 2,500च्या आसपास आपण धरूया. त्यानंतर म्हणजे एकूण पगार इथे 44,000 ते 45,000 तुम्हाला पडतो. पण नाही, थांबा, तुमच्या हातात, तुमच्या खिशात, तुमच्या बँक अकाउंटला एवढा पगार नाही आहे. मग तुम्ही म्हणाल आता काय बरं होतं ना, 44-45 हजार येतोय, म्हणजे तुमच्या हातामध्ये पगार जो येतोय ना तो किती येतोय बघा. बेसिक येतोय, डीए येतोय, HRA येत आहे, याच्यातून काटल्या जातात काही कपाती, जसं PF काटल्या जातोय, NPS काटल्या जातोय, काही टॅक्स काटल्या जातोय, काही प्राथमिक भत्ते ते काटले जात आहेत. आणि तुमच्या हातामध्ये 2026 मध्ये जो पगार येणार, तुम्ही पोस्टिंगला जाल तेव्हा एक 36,000 35,000च्या आसपास पगार तुमच्या हातामध्ये येईल. 35 ते 40,000 धरूया आपण.